दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर एकोणावीसशे चोवीस साली चोवीस रोजी भारताचे राष्ट्रपुरुष विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, घटनातज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन उद्या अकोले येथे महात्मा फुले चौक, रासने कॉम्प्लेक्स या ठिकाणी एक अभिवादन सभा घेऊन त्या ठिकाणी साजरा करण्यात येणार आहे. बाबासाहेबांनी या देशासाठी आणि सर्व समाजासाठी जे काही कार्य केलं, अतुलनीय कार्य केलं, त्या कार्याच्या कार्याला आणि विचाराला अभिवादन करण्यासाठी उद्या आम्ही सर्व अकोले तालुक्यातील सर्व पुरोगामी विचाराचे का संघटना, पक्ष, शासकीय अधिकारी यांच्या वतीनं त्या ठिकाणी अभिवादन करण्यात येणार आहे. अकोले तहसीलदार अकोल्याचे तहसीलदार असतील, पी आय असतील, बी डी ओ असतील, सी ओ असतील, सर्व शासकीय अधिकाऱ्यांच्या वतीनं त्या ठिकाणी सकाळी पुष्पहार अर्पण करून त्या ठिकाणी बाबासाहेबांच्या अभिवादन करण्यासाठी आम्ही सर्व जमणार आहोत. तालुक्यातील, अकोले शहरातील सर्व सर्व धर्मीय लोक, सर्व सामाजिक सा राजकीय संघटनेचे पदाधिकारी, पद प्रतिनिधी त्या ठिकाणी उपस्थित राह राहणार आहेत. म्हणून या अकोले तालुक्यातील आंबेडकरवादी सर्व संघटना आणि पक्ष पक्षांच्या वतीनं आम्ही सर्व तालुक्यातील जे आम जनतेला आवाहन करतो का सर्वांनी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहावे.
उद्या सहा डिसेंबर विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन आहे. खरं तर महाराष्ट्रातील आणि अकोले तालुक्यातील तमाम जनता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अ, अभिवादन करण्यासाठी मुंबई चैत्यभूमी या ठिकाणी जात असतात आणि म्हणून आपल्या सर्व तालुक्यातील सजग नागरिकांच्या वतीनं, आंबेडकर प्रेमी सर्व जनतेच्या वतीनं अकोले महात्मा फुले चौकामध्ये अभिवादन सभेचं आयोजन केलेलं आहे. खरं तर अकोले तालुक्याची एक विचाराची परंपरा आहे आणि म्हणून ती विचाराची परंपरा घेऊन सर्व लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अ, वंदन करण्यासाठी येत असतात. मी या निमित्तानं अकोले तालुक्यातील सर्व नागरिकांना आव्हान या निमित्तानं आवाहन करतो, उद्या सकाळी नऊ वाजता सर्व कार्यकर्त्यांनी, अ, तमाम नागरिकांनी अभिवादन करण्याच्या निमित्तानं अकोले महात्मा फुले चौकामध्ये जमायचं आहे, असं त्या निमित्तानं आवाहन करतो.
प्रवरा फुटवेअर संगमनेर. आनंददायी हिवाळा आरोग्यदायी करण्यासाठी आरामदायक शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आम्ही आपल्यासाठी घेऊन आलोय ब्रँडेड कंपन्यांचे जेंट्स आणि लेडीज आरामदायक शूज, चप्पल्स तसेच सँडल्स अगदी वाजवी दरात. Skechers, Campus, Abroz, Lancer, Red Chief, Buckaroo, Sparx, Medifit, Orthocare, Lee Cooper, Bata, Paragon यांसह नामांकित कंपन्यांचे शूज, चप्पल्स आणि सँडल्स. आमचा पत्ता प्रवरा फुटवेअर, नवीन नगर रोड, संगमनेर. संपर्क नव्वद अकरा सातशे सत्याहत्तर एकशे अठ्ठावीस.